पाहूयात पुढची बातमी. ठाकरे बंधूंची युती होणार अशी चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढणार असल्याचंही बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलं. ठाकरे बंधू मुंबईत सत्तेत आल्यास आनंदच आहे असं पवारांनी म्हटलंय. तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं काय होणार याचीही चर्चा सुरू आहे. त्यावर देखील शरद पवार यांनी भाष्य केलंय.
ते एकत्र आले आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये शक्ती वाढली तर आम्हाला आनंद आहे.
आणि Mahavikas Aghadi झाली. आता महापालिका आणि जिल्हा स्तरावरती अशा आघाड्या निर्माण होऊ शकतात.
दोन भाऊ एकत्रित येत आहेत, त्यांचं मनोमिलन होत आहे, त्याला विरोध कोणाला करायचं कारण नाही.
गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचे वारे वाहू लागलेत. राज आणि uddhav thackeray यांच्या वाढलेल्या गाठीभेटींमुळे या चर्चांना उधाण आलंय. आगामी बीएमसी निवडणुकीच्या दृष्टीनंही ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा होऊ लागल्यात. अशातच यावर पहिल्यांदाच शरद पवारांनी भाष्य केलं. ठाकरे बंधू एकत्र आले तर आम्हाला आनंदच होईल अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. इतकंच नाही तर दोन्ही भावांमुळे महाविकास आघाडीला फायदा होणार असल्याचा विश्वास पवारांनी व्यक्त केला आहे.
महाविकास आघाडीवरती याचा काही परिणाम दिसतो या दोघांच्या एकत्र येण्याचा?
नाही, माहिती आहे, असं आहे, समजा ते एकत्र आले आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये शक्ती वाढली तर आम्हाला आनंद आहे.
आगामी बीएमसी निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढणार असल्याची चर्चा आहे. राज आणि uddhav thackeray यांची युती झाली तर महाविकास आघाडीचं काय होणार असाही सवाल विचारला जातो. परिणामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत Mahavikas Aghadi एकत्र लढणार का यावरही शरद पवारांनी पहिल्यांदाच भाष्य केलंय. आम्ही चर्चा करून या संदर्भातला निर्णय घेऊ. Mahavikas Aghadi म्हणून सर्वच ठिकाणी एकत्र लढू असं नाही, हे सुद्धा पवारांनी स्पष्ट केलं. त्यावर शिवसेना ठाकरे पक्षानंही प्रत्युत्तर देत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
बसून याचा निर्णय घेऊ, पण तो निर्णय सगळीकडे सारखा असेल असं नाही. कारण नगरपालिका, महानगरपालिका प्रत्येकाचं बलस्थान कुठं आहे हे बघून त्या संबंधीचे ते निकाल घेतात.
पण महाविकास आघाडीवर
जसं आम्ही लोकसभेला किंवा विधानसभेला एकत्र गेलो तसं इथं सगळीकडेच जाऊ, काही ठिकाणी जाऊ शकतो, पण सगळीकडेच जाऊ असं आज सांगता येत नाही.
महाविकास.
स्थानिक स्वराज्य संस्था या अनेकदा स्थानिक मुद्द्यावर, स्थानिक आघाड्यांवर आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिकांवर ठरत असतात. विधानसभा, लोकसभा यासाठी इंडिया ब्लॉक, आणि Mahavikas Aghadi झाली. आता महापालिका आणि जिल्हा स्तरावरती अशा आघाड्या निर्माण होऊ शकतात.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आपली भूमिका स्पष्ट केली असली तरी काँग्रेसने अद्याप खुलेपणानं आपलं मत मांडलं नाहीये. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचं काँग्रेसनं स्वागत केलं, मात्र निवडणुका कशा लढवायच्या याचा निर्णय हायकमांड घेणार असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे.
बघा, आम्हाला त्याच्याबद्दलची आता प्रतिक्रिया देण्याचं कारण नाही आणि हा निर्णय आमचा हायकमांड घेतील. त्यामुळे मला असं वाटतं की दोन भाऊ एकत्रित येत आहेत, त्यांचं मनोमिलन होत आहे, त्याला विरोध कोणाला करायचं कारण नाही. राहिली निवडणुकीची भूमिका, हे आमचा हायकमांड डिसाईड करतो.
दरम्यान मनसेसोबत युतीबाबतचा निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही तयारीला लागा अशा स्पष्ट सूचना उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिल्यात. निवडणुकीला अवघे 100 दिवस राहिलेत, त्यामुळे दुबार मतदानावर लक्ष ठेवा, आपापसातील हेवेदावे विसरा अशा सूचनाही उद्धव ठाकरेंनी केल्या. विरोधकांना आपल्याला या निवडणुकीत गाडायचंय असं आवाहनही त्यांनी केलंय. त्यामुळं ठाकरेंचं बीएमसीसाठी ठरलंय असंच म्हणावं लागेल. त्यातच शरद पवारांनीही ठाकरेंच्या युतीला संमती दर्शवली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24.